घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, पाटण तालुक्याचे भाग्यविधाते बाळासाहेब देसाई यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय शंभूराज देसाई साहेब आणि व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि इथे जमलेले पत्रकार बांधव, ग्रामस्थ मंडळ व आमच्या तमाम धनगर बांधवांनो, माता आणि भगिनी, आज आपल्या पाटण तालुक्यामध्ये सोन्याचा दिवस असा हो साजरा होत आहे.
त्याच्यात ऑडिओ कसा येतोय बघ, चेक कर. आणि बाहेर कसा येतोय बघ, दोन्हीकडे.
पाटण तालुक्यामध्ये गेले कित्येक वर्ष आपण ज्या गोष्टीची वाट पाहत होतो
रोडची क्वालिटी टॉप आहे.
त्या गोष्टीचा आज आपण सोनं करून घेतोय आणि ते सोनं करण्याचा योग माननीय देसाई
रोड.
असं काढले.
साहेबांच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळं समाजाच्या वतीनं देसाई साहेबांचं आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
आवाज घुमतोय ना, आवाज घुमतोय म्हणलं ते.
साहेब, अहिल्यादेवीबद्दल बोलायला आता वेळ नाही, बोलायचं होतं पण थांबू आपण जे हे झालं याच्याबद्दल थोडं बोलूया. साहेब, आम्ही पाटणमध्ये एक मोर्चा काढला होता 10 डिसेंबर 2023 ला.
तिकडे उभा
त्याच्यात आमची मागणी होती की पाटणमध्ये अहिल्यादेवीचं स्मारक झालं पाहिजे आणि ते स्मारक तुम्ही 25 लाख रुपये देऊन मंजुरी केलं होतं.
आहे. दादा.
पण काही आम्ही वरिष्ठ लोक तालुक्याचे समाजसेवक एकत्र आलो की अहिल्यादेवीचं स्मारक बांधून त्यांच्या कार्याला साजेस असं काम होणार नाही ते. म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं अहिल्यादेवीचं जे कार्य आहे, शैक्षणिक काम असेल, धार्मिक काम असेल, त्या कामाला साजेल असं काम आपण आपल्या पाटण तालुक्यामध्ये एक संकुल, बहुउद्देशीय संकुल असं उभं राहतो. म्हणून साहेब, आम्ही 6 ऑगस्ट 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता तुम्हाला आम्ही आमचं निवेदन दिलं आणि मला वाटतं आपल्या महाराष्ट्रामधले पहिले मंत्री असे असतील, संध्याकाळी 10 वाजता दिलेलं, 6 वाजता दिलेलं आणि 6 वाजता दिलेलं निवेदन सकाळी 11 वाजता मंजूर करून आणलं. हे कोणाचंही काम नाही आणि ते साहेबांनी आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन ते करून आणलं. त्यामुळं साहेबांचं स्वागत करू, अभिनंदन करू, तेवढे शब्द कमी पडतील आमच्याकडे. साहेब, आमचा पाटण तालुक्यातील धनगर समाज हा कानाकोपऱ्यात राहणारा धनगर समाज आहे, पण धनगर समाज आमचा असा आहे, दिला एकदा शब्द तर शब्दाला चालणारा माणूस आमचा समाज आहे.
तर आमचा असा हा समाज आहे सर. एकदा शब्द दिला तर माघार नाही. आणि मला वाटतं आता 90% समाज हा पाटण तालुक्यातील साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आम्ही प्रयत्न करू साहेब, 100% कसं आहे, कारण हे जे न होणारं काम होतं, आता महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर चौंडी जर सोडलं तर त्याच्यानंतर होणारं हे पहिलं काम आहे. महाराष्ट्रामध्ये पहिलं एवढं मोठं काम अहिल्यादेवीचं स्मारक बनतंय. त्याच्यामुळे साहेब, तुमच्याबद्दल बोलायला आमच्याकडे शब्द नाहीये. तुम्ही आमच्या समाजासाठी भरपूर काही केलेलं आहे साहेब. पाटण तालुक्यातील काळेकोपरात राहणारा धनगर समाजाला साहेब, पांढरपाणी सारखं गाव लाटच्या टोकावर आहे साहेब. लाटच्या टोकावर ते मुख्य प्रवाहात नव्हतं साहेब. आणि ते गाव तुम्ही मुख्य प्रवाहात मला वाटतं गेल्या 5 वर्षामध्ये 15 ते 16 कोटी देऊन मुख्य प्रवाहात आणायचं काम पाटण तालुक्याचे आमदार शंभूराज देसाई साहेबांनी केलेलं आहे. आणि तसेच मला वाटतं दुसरं आपल्या ह्या लोकांचं काम एक मरड गाव आहे. मरड गावामध्ये पण साहेब मुख्य प्रवाहात मरड गाव पण साहेब नव्हतं आमचं. आणि या साहेबांनी ते ही गाव 17-18 कोटी देऊन ते ही गाव मुख्य प्रवाहात आणायचं काम केलं. आणि हे सगळं काम केलं हे आमच्या साहेबांनी केलं. त्यामुळे साहेबांचे उपकार आमचा समाज तर विसरणार नाही. साहेबांनी जेवढं दिलं ते भरपूर काही समाजासाठी दिलेलं आहे. आपल्या समाजासाठी काही कमी केलेलं नाही. त्यामुळे एकजुटीनं साहेब, एक सांगायचं असं आहे की आम्हाला पण विरोध झाला. काही लोकांनी आम्हाला सांगितलं साहेब, हे विधानसभेच्या अगोदर दिलेलं गाजर आहे, गाजर चा विषय का? विधानसभेच्या अगोदर दिलेलं काही विरोधकांनी आम्हाला चिडवलं की हे साहेबांनी दिलेलं गाजर आहे, गाजर. पण आमचा साहेब तुमच्यावर दृढ विश्वास होता आमचा. आम्ही समाजाला पण सांगत होतो, हे स्मारक होणार म्हणजे होणारच, तिथे कोणाचंही विरोध नाही. विरोधक काही बोलते, आम्हाला त्याचा काही फरक पडणार नाही, कारण तुमच्यासारख्यांचे हात आमच्या डोक्यावर आहेत आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे साहेब. सगळ्या लोकांनी सांगितलं हे फक्त साहेबांनी गाजर दिले इलेक्शनच्या अगोदर, ते होणार नाहीये. शिवाजी महाराजांचं पण स्मारकाचं भूमिपूजन झालं अरबी समुद्रात, ते कुठं झालं? मग हे पण तसंच होणार आहे. निधी नाही, काही नाही, पण साहेब आमचा विश्वास होता. आम्ही लोकांना सांगत होतो हे झाल्याशिवाय राहणार नाही, कारण साहेबांनी दिलेला शब्द आहे आम्हाला आणि साहेब दिलेला शब्द कधी मागे घेत नाही. ही साहेबांची एक खाती आहे.
साहेब, पाटण तालुक्यात आपल्या पंचायत समितीचा सदस्य म्हणून पहिला महिला सदस्य धनगर समाजाची साहेब हौसाबाई झोरे यांना तुम्ही केलं साहेब. त्याच्या अगोदर कोणीही पाटण तालुक्यामध्ये धनगर समाजाच्या महिलेला प्राधान्य दिलं नव्हतं. ते तुम्ही दिलं, ठीक आहे, दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला. पण न्यायालय कोठडीत तुम्ही जाऊन त्यांचा समोरचा जो उमेदवार होता त्याचा कायदेशीररित्या त्यांचा एक फेल झाला आणि राहिलेली 2.5 वर्ष हौसाबाई झोरे ह्या पंचायत समिती सदस्य होत्या. हे फक्त साहेब तुम्ही करू शकता, बाकी कोणी काय करू शकत नाही. त्यामुळे तुमच्याबद्दल बोलायची गरज आहे. साहेबांचं एक वाक्य आहे, बाकी लोक म्हणतात लाव रे तो व्हिडिओ, साहेब आमचे म्हणत नाहीत, साहेब म्हणतात लाव रे तो फोन त्या अधिकाऱ्याला. आणि काय झालं त्या कामाचं? माझ्या मतदारसंघाचा माणूस आहे आणि त्याचं काम झालं पाहिजे. व्हिडिओ व्हिडिओ लागत नाही की डायरेक्ट फोन लागतो. त्यामुळे साहेब, जे पाटण तालुक्यातील समाज आमचा जो आहे हा 100% तुमच्या पाठीशी कसा यायचा हा आमचे प्रयत्न चालू आहे. तळागाळातले कार्यकर्ते आणि जे पण साहेब कार्यकर्ते घडलेत ना आपल्या तालुक्यातील प्रत्येक वाड्या वस्तीतील कार्यकर्ते ते संघर्षातून घडलेले आहेत साहेब. त्यामुळे संघर्षातून घडलेला माणूस कधीही माघार घेत नाही, कारण त्यांनी संघर्ष जेवढा केलाय समोर बलाढ्य शक्ती होती साहेब, आणि आहे पण आता पण. पण आपला कार्यकर्ता, साहेबांचा कार्यकर्ता संघर्ष करून पुढे आलाय आणि तोही टिकून राहणारच, त्यात काही शंका नाही. त्याच्यामुळे आता जास्त बोलायला हे नाहीये. झाल्या साहेब, जे तुम्ही 10 कोटीचं आमच्या समाजावर विश्वास ठेवून स्मारकाचा निधी उपलब्ध करून दिला त्याच्याबद्दल आमच्या धनगर समाजाच्या वतीनं, पाटण तालुक्याच्या वतीनं तुमचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.